असा गरमागरम olya harbharyacha rassa जर चुरलेल्या भाकरीवरती घातला आणि त्यावरती जर ताव मारला, आहा क्या बात आहे, कमाल लागतं. तर नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले ओल्या हरभऱ्याची झणझणीत अशी रस्सा भाजीची रेसिपी. तर बनवायला अगदी सोपं आणि खायला अप्रतिम लागतं. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण दाणे भाजून घेऊया. तर त्यासाठी कढईमध्ये मी अगदी थोडंसं तेल घालते. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये 1 वाटी ओल्या हरभऱ्याचे दाणे घालू आणि अगदी मंद गॅसवरती फक्त अर्धा ते 1 मिनटं हे आपण हलकंसं भाजून घेऊ. यामुळे रस्स्याची चव खूप छान लागते. तर हे बघा, अशा प्रकारे मी इथे हलकंसं भाजून घेतले. आता हे आपण बाजूला काढून घेऊ. तर इथे मी हे जे दाणे आहेत ते खलबत्त्यामध्ये हलकंसं ओबडधोबड ठेचून घेते, त्यामुळे रस्स्याचं जे टेक्स्चर आहे ते खूप छान येतं. तर इथे मी असं ओबडधोबड हे ठेचून घेतले. आता आपण रश्श्यासाठी लागणारं जे वाटण आहे ते तयार करून घेऊ. तर त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे 2 चमचे सुक्या खोबऱ्याचे काप घालते. त्याचबरोबर 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घालू आणि अगदी थोडीशी कोथिंबीर घालायची. आणि आता पाणी न घालताच आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर पाणी अजिबात नाही घालायचं, न पाणी घालताच आपल्याला हे सुकं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी याचं वाटण तयार करून घेतलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊ. तर फोडणीसाठी कढईमध्ये एक पळीभर तेल घालू. गॅस अगदी मंद करायचा. तेल गरम झालं की यामध्ये पाव चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालू. जिरे मोहरी चांगले तडतडू द्यायचे. तर आता यामध्ये आपण एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरलेला घालायचा आहे. तर आता कांदा आपल्याला अगदी मंद गॅसवरती हलकासा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर हा जो रस्सा आहे तो खरंच खूप छान लागतो, चविष्ट लागतो. जर तुम्ही भाकरीसोबत जर हा रस्सा खाल्ला तर आहा कमाल लागतं. तर इथे आपला हा कांदा हलकासा भाजून झालाय. आता यामध्ये तयार करून घेतलेलं जे वाटण होतं ते घालू आणि हे आपण एक अर्धा ते 1 मिनटं चांगलं भाजून घेऊया. तर इथे आपलं वाटणही चांगलं भाजून झालंय. तर आता यामध्ये काही मसाले घालणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 2 मोठे चमचे कांदा लसूण मसाला घालते. तुमच्याकडे जो कोणता साठवणीचा मसाला आहे तो तुम्ही यामध्ये घालू शकता. त्याचबरोबर पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा धनेपूड घालू. तर आता हे जे मसाले आहेत ते आपण चांगले भाजून घेऊया. त्यामुळे जे आपला रस्सा आहे तो अगदी खमंग लागतो.
तर इथे मी मसाले चांगले भाजून घेतलेत. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक छोटा टोमॅटो बारीक चिरलेला. तर आता टोमॅटो आपल्याला चांगला मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर हे मी एकदा मिक्स करते आणि टोमॅटो लवकर शिजण्यासाठी इथे मी अगदी थोडंसं पाणी घालते, त्यामुळे टोमॅटो जो आहे तो अगदी लवकर शिजतो आणि मऊ होतो. तर आता यावरती झाकण ठेवून टोमॅटो मऊ होईपर्यंत याची वाफ काढून घेऊ. तर इथे मी फक्त 1.5 ते 2 मिनटं चांगली वाफ काढून घेतले. तुम्ही बघू शकताय टोमॅटो अगदी मऊ झालं गेलंय आणि मसालाही चांगला शिजलाय, त्यामुळे याचा जो वास आहे तो खूपच छान येतोय. तर आता यामध्ये आपण जे ठेचून घेतलेले हरभऱ्याचे दाणे होते ते घालू. तर हे एकदा आपण चांगलं मसाल्यासोबत मिक्स करून घ्यायचं आहे. तर याआधीही मी तुम्हाला रस्स्याच्या, रात्रीच्या जेवणाच्या किंवा नाश्त्याच्या रेसिपीज खूप साऱ्या दाखवल्यात, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर आता यामध्ये मी 2 ग्लास इतकं पाणी घालते. तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे तेवढं तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालायचं आणि आता अगदी मोठ्या गॅसवरती याला न झाकता चांगली उकळी येऊ द्यायची. तर इथे बघा चांगली रश्श्याला उकळी आली गेले. आता यावरती आपण झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनटं मंद गॅसवरती हा रस्सा चांगला शिजवून घ्यायचा आहे, त्यामुळे दाणेही छान असे मऊ होतील. तर इथे मी हा रस्सा जो आहे तो अगदी 5 ते 7 मिनटं चांगला दणकून शिजवून घेतला आहे. तुम्ही बघू शकता काय अप्रतिम कट आलाय वरती, अगदी झणझणीत चविष्ट असा हा रस्सा दिसतोय. तर तुम्हाला मी दाखवते जे दाणे आहेत तेही अगदी मऊ शिजले गेलेत. तर आता यामध्ये आपण फक्त 1 ते 1.5 चमचा शेंगदाण्याचं कूट घालू आणि फक्त अर्धा मिनटं हे शिजवून घेऊया. झाकण न ठेवताच शिजवून घ्यायचं आहे. तर कूट मी शेवटलाच टाकते, त्यामुळे काय होतं कधीकधी रस्सा शिजवून घट्ट होतो, पातळ होतो, त्याची कन्सिस्टन्सी बघून आपण इथे शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. तर इथे आपला हा गरमागरम झणझणीत olya harbharyacha rassa तयार आहे. सगळ्यात शेवटी यावरती मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते आणि हे मिक्स करून घेऊ. तर आता हा गरमागरम रस्सा आपण सर्व करूया. तर असा गरमागरम झणझणीत olya harbharyacha rassa जर तुम्ही चुरलेल्या भाकरीवरती घातला आणि त्याच्यावरती जर ताव मारला, आहा कमाल लागतं, चविष्ट लागतं. तर आजची माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी लंबोदर किचनला सबस्क्राईब करा. आणखीन तुम्हाला कोणत्या रेसिपीज माझ्याकडून पाहायला आवडतील हे देखील कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.